नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आमच्या लग्नाचा तिसावा वाढदिवस. लग्नाला संपूर्ण तीस वर्षे पूर्ण झालेले आहे आणि नेहमी आमचा लग्नाचा वाढदिवस ज्यावेळेस मी सुट्टीला गावी असते मेमध्ये तेव्हाच येतो. चला सासूबाईंनी माझ्या औक्षण केलेलं आहे, माझी फॅमिली बघू शकता. आणि ज्यावेळेस मी बघा सुट्टीला गावी आले त्यावेळेसच आमच्या लग्नाचा वाढदिवस येतो आणि मी नेहमी माझ्या सासरच्या फॅमिलीमध्ये आमच्या लग्नाचा वाढदिवस करत असते. बघा फॅमिलीमध्ये आपण एकत्र येतो आणि खरंच खूप छान वाटतं आपल्याला आणि सगळ्यांना आनंद होतो. सगळे एकत्र आले की कसं थोडंसं गप्पा गोष्टी, खाणं पिणं सगळं आपलं खूप वेगळंच असतं. इथे आहे माझ्या माम सासूबाई, त्यांनी पण औक्षण केलेलं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आता इथे आहे माझ्या ह्या माम ननंदबाई, म्हणजे मिस्टरांची मामबहीण आहे, त्यांनी पण औक्षण केलेलं आहे आणि त्या पण बड्डेसाठी आम्ही त्यांना बोलवलेलं होतं, त्या पण आल्या, त्या जवळच राहता. त्याच्यानंतर इथे आहे माझ्या ह्या नाशिकच्या जाऊबाई, ते भाऊ पोलीस आहे, नाशिकहून त्यांनी केक पण आणलेला होता आणि बड्डेला पण आले ते. त्याच्यानंतर इथे आहे माझ्या ह्या सख्या दोन नंबरच्या जाऊबाई, त्यांनी पण माझं औक्षण केलेलं आहे. माझी फॅमिली तुम्ही बघू शकता. बरेचसे काही स्वयंपाक वगैरे करताय, सुना नाही दिसणार तुम्हाला, ते स्वयंपाक करता. त्याच्यानंतर बघा आपण बघा नेहमीच आपला बड्डे वगैरे साजरा करतो, पण बघा जुने लोक ते बड्डे वगैरे करत नाही. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, मोठे मोठे तीन केक आणलेले होते आणि सर्वात पहिले माझ्या सासूबाईला केक कापायला आम्ही सांगितला. सर्वात पहिले त्यांच्या हातून आम्ही केक कापला आणि त्यांना भरवला आणि त्याच्यानंतरच पुढे आम्ही केक कापला. चला त्यांचा पण आम्ही बड्डे साजरा केला. त्याच्यानंतर इथे आहे माझ्या पुतणीचा मुलगा, त्याचा पण बड्डे असतो आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी. दुसरा केक आम्ही त्याला कापायला सांगितला, त्याचा पण बड्डे आम्ही साजरा केला.
Happy birthday to you. Happy birthday dear mummy papa. Happy birthday to you. इकडे इकडे.
एवढी माणसं टाळी वाजवतात, काय कोण- दोन माणसाच्या टाळीचा आवाज येत नाही.
ए, इकडे बघ, केक भरवा. ए, काय कंजूस आहे? मोठा घास घे.
इथे कापला आम्ही तिसरा केक, बघू शकता. आणि आमचा लग्नाचा वाढदिवस आम्ही असा फॅमिलीमध्ये छान असा साजरा केला. असा झाला आमचा लग्नाचा वाढदिवस फॅमिलीमध्ये. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता आमची फॅमिली जेवणाला बसलेली आहे आणि चिकन बनवलेलं आहे. सर्वांना चिकन खायचं होतं म्हणून सर्वांसाठी चिकन बनवलं. असा झाला आमचा लग्नाचा खूप छान असा वाढदिवस. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.